हॅलो, नमस्कार. मी आज तुम्हाला एका आजीची आणि तिच्या नातीची गोष्ट सांगणार आहे. तर एक नात असते ती एकदम लहान, म्हणजे एक चौथी पाचवीची असते आणि आजी असते साधारण 70 वयाची आजी असते. तर तिची तब्येत जास्त काय बरी नसते. तिचा मुलगा आणि सून कामानिमित्त बाहेरगावी राहत असतात. सुनेला तिकडे येऊन राहणं शक्य नसतं. तर आजीची मदत व्हावी किंवा आजीसोबत कोणीतरी ह्या वयात असावं म्हणून तिची नात तिच्यासोबत राहत असते. तर नात व्यवस्थित काळजी वगैरे घेत असते. आजीला नातीचा लळा असतो, त्यामुळे दोघी एकदम मस्त राहत असतात तिथं, खाऊन पिऊन मस्त असतात. तर आजीला जास्त उठता बसता येत नव्हतं. ती जास्त उठू बसू शकत नव्हती वय जास्त असल्यामुळे. एका जागी बसून असायची बऱ्याच वेळ. थोडंफार जे जमेल तसं काम करत होती, अगदीच नाही असं नाही, पण जेवढं जास्त उठणं बसणं होत नव्हतं. तर ती तिच्या नातीला ना चुलीपुढं नाही का, जुन्या आजी असतील त्या शक्यतो चुलीवरच जेवण करायच्या. तर चुलीपुढं बसायची आणि चूल पेटवायची आणि त्या नातीला जेवण करताना जे काही मदत लागत असेल ती सगळी मदत ती आजी तिला मागायची. तर म्हणजे नाही का, लाल तिखट दे, मीठ दे, हळद दे. आणि तिथं चुलीसमोर बसून ती काय फोडणी द्यायचं असेल ते फोडणी देणे, भाकरी करणे, चपाती, भाजी किंवा काही ते सगळं जेवण जे असेल ते तिथं बसून करायचे. आता अगदी चौथी पाचवीची असलेली नात एक 2-3 वर्षातच ते इतकं पक्कं शिकून जाते की तिथं चुलीपुढं पण आजीला बसण्याची गरज राहत नाही. का तर तिथं चुलीपुढं नेऊन देण्यापेक्षा माझं मी बनवेन. आणि 2-3 वर्षानंतर आजीला पण जेवढं जमत होतं त्यात ते जमणं कमी झालं होतं. त्यामुळे ती मुलगी स्वयंपाक करायला शिकते. तर तात्पर्य काय, स्वयंपाक शिकण्याला कोणतंही वय नसतं. असं नसतं की लग्न ठरल्यानंतरच जेवण शिकावं किंवा लग्न झाल्यानंतर सासूने वगैरे शिकवावं, असं काही नसतं. तुम्ही कोणत्याही वयात कधीही जेवण शिकू शकता आणि गरज असेल, आवड असेल तर नक्की शिकलं पाहिजे, करता आलं पाहिजे. अगदी स्वतःला खाता येईल इतपत जेवण बनवता आलं पाहिजे, मग ते मुलगा असो किंवा मुलगी. धन्यवाद.